गाड्या सुटल्या. गट क्रमांक या मैदानातला तेरा पळतोय आणि तेरा मध्ये लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला कुणी लिपका निकाल घेतलाय बघा. लढत झाली. गट क्रमांक तेराचा निकाल आहे. तास क्रमांक रोहित काळे भाकरवाडी या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
बरं का, वरती गाड्या पळत जात आहेत आणि रस्त्याच्या कडेला टू व्हीलर लावलेले आहे, तरी आपल्या जबाबदारीने प्रत्येकाने आपली टू व्हीलर लावायची आहे. बऱ्याचशाच टू व्हीलर गाड्या पडलेल्या आहेत, तरी प्रत्येकाने आपली जाऊन गाडी चेक करायची आहे.
गड क्रमांक तेराचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर नलवाडी बर्नाथ प्रसन्न पलवान सूर्य जाधव जळगाव नवनाथ पत्रीवाले या गाडीचा एक नंबर आला. इथं बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.